शैक्षणिक क्षेत्रात सदैव अग्रेसर असणाऱ्या दर्यापूर येथील नामांकित प्रबोधन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विज्ञान व गणित संस्कार शिबिराचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रवींद्र गणोरकर, कार्यकारिणी अध्यक्ष, विदर्भ प्रबोधन मंडळ, श्री विशाल दंडाळे, पी एस आय, सौ माधुरीताई डेहेडकर, समन्वयक, श्री आशिष जैन, पुरातत्व शास्त्रज्ञ या प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. तसेच विद्यालयाच्या प्राचार्य सौ प्रतिभा संत, श्री परिमल नळकांडे, श्री मनोज देशमुख, दर्यापूर तालुक्यातील सर्व सन्माननीय पत्रकार या कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वप्रथम गणित, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र या पाचही प्रयोग दालनांचे उद्घाटन सन्माननीय प्रमुख अतिथींच्या हस्ते झाले. या शिबिरामध्ये तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात व उत्साहाने सहभाग नोंदविला. भविष्यातील शास्त्रज्ञ याच वैज्ञानिक दृष्टिकोनातून घडतील असा विश्वास कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रवींद्र गणोरकर यांनी यावेळी व्यक्त केला. तर विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, नवोपक्रमशील नवोपक्रमशीलता इत्यादी गुण निर्माण होण्यास सदर शिबिराचा प्रभावी उपयोग होईल असे प्रतिपादन शिबिराच्या समन्वयिका माननीय माधुरीताई डेहेडकर यांनी केले. या शिबिरामध्ये विविध शास्त्रज्ञ भेटी देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील, त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन विद्यालयाच्या प्राचार्या प्रतिभाताई संत यांनी याप्रसंगी केले. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव, प्रयोग, प्रात्यक्षिक, विद्यालयामध्ये रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र, गणिती प्रयोगशाळा या सर्वांची प्रभावी उभारणी विद्यालयातील विज्ञान व गणित शिक्षकांनी अल्पावधीतच मोठ्या कष्टाने केली.
माझं नाव पृथा राजेंद्र भोयर. मी अकरा अमध्ये शिकत आहे. मा मी अकरा अमध्ये प्रबोधन विद्यालय येथे शिकत आहे. या एक्सपेरिमेंटचं नाव आहे ग्लास कॅन्डल एक्सपेरिमेंट, ज्यामध्ये आपण आपल्याला एक कॅन्डल बर्न करायची आहे आणि त्यावर आपण हा ग्लास उलटा ठेवू तर ही कॅन्डल तोपर्यंतच जळत राहणार जोपर्यंत आतमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट आहे. ही कॅन्डल विझली म्हणजे आतलं ऑक्सिजन संपलं आणि त्या ऑक्सिजनमुळे ही एअर थंड झाली. थंड झालेली एअर बाहेर आणि आतमध्ये एअर डिफरन्स क्रिएट करते. हे एअर डिफरन्स क्रिएट झाला आणि त्यामुळे बाहेरचं एक्सटर्नल एअर प्रेशर ही आतमध्ये पुश केलं आणि त्या एअर प्रेशरने पाणी आतमध्ये पुश केलेलं आहे.